नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. E P F O पगार वाढल्याने सदस्यांना पंचवीस हजार रुपयापर्यंत होणार फायदा. चला तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनचे कर्मचारी आणि खातेदार आता लवकरच त्यांच्या फायद्यामध्ये लक्षणीय बदल मिळणार आहे. सरकारने ई पी एफ योगदानासाठी वेतन मर्यादा सध्याच्या पंधरा हजार रुपयेवरून दोन हजार पंचवीसपासून एकतर एकवीस हजार ते पंचवीस हजार रुपयापर्यंत वाढवण्याचा विचार करत आहे आणि या निर्णयामुळे आता सेवानिवृत्तीच्या निवृत्तीवेतनात लक्षणीय वाढ दिसून येणार आहे. संभाव्य बदल, त्यांचे परिणाम आणि त्यांचा कर्मचाऱ्यांना कसा फायदा होऊ शकतो, चला तर जाणून घेऊया. प्रस्तावित पगाराची मर्यादा ही एकवीस हजार किंवा पंचवीस हजार रुपयांपर्यंत वाढविल्यास पंधरा हजार रुपयापेक्षा जास्त वेतन मर्यादा असणारे कर्मचारी आता ई पी एस योजनेसाठी पात्र होणार आहेत आणि यामुळे पंच्याहत्तर लाख अतिरिक्त कर्मचाऱ्यांना सुद्धा लाभ मिळणार आहे. वर्तमान पेन्शनची गणना ही पंधरा हजार रुपयावर केल्यास मासिक पेन्शन हे सहा हजार आठशे सत्तावन्न रुपये होणार आहे. तर सुधारित वेतन कॅपसह पेन्शनची गणना एकवीस हजार रुपयापर्यंत झाल्यास दिलेल्या सूत्रानुसार कर्मचाऱ्याला मासिक पेन्शन हे नऊ हजार सहाशे रुपये मिळणार आहे. म्हणजेच मासिक पेन्शनच्या लाभामध्ये कर्मचाऱ्यांना आता चाळीस टक्के वाढ मिळणार आहे.